मीन राशी सूर्यग्रहणाच्या रात्री ही एक स्त्री तुमचं आयुष्य बर्बाद करण्यासाठी तंत्रमंत्र करणार. हा एक उपाय तुमचा बर्बाद होणारा आयुष्य वाचवू शकतो. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मीन राशीच्या व्यक्तींनो, सूर्यग्रहणाची रात्र जवळ आली की तुमच्या मनात एक अनामिक अस्वस्थता निर्माण होते. विशेषतः जेव्हा मनात आधीच अशी भावना असते की एखादी स्त्री गेली पंधरा वर्षे तुमच्यावर मत्सर ठेवून आहे, तुमच्या प्रगतीला अडथळा आणण्याचा प्रयत्न करत आहे किंवा तुमचं आयुष्य बर्बाद करण्यासाठी काहीतरी गुप्त साधना करत आहे, तेव्हा ही भीती अधिक गडद होते. मीन रास ही अतिशय संवेदनशील, भावनिक आणि आध्यात्मिक रास आहे. तुम्ही केवळ घटनांकडे पाहत नाही, तर त्या घटनांच्या मागची ऊर्जा आणि भावना जाणता. त्यामुळेच सूर्यग्रहणासारख्या खगोलीय घटनेच्या वेळी तुमचं मन अधिक जागृत, पण त्याचवेळी अधिक अस्थिरही होऊ शकतं. सूर्य म्हणजे आत्मा आणि चंद्र म्हणजे मन. ग्रहणाच्या क्षणी आत्मा आणि मन यांच्यातील संतुलन काही काळासाठी ढासळतं. या काळात जुन्या आठवणी, जुने राग, जुने संशय आणि अपूर्ण राहिलेले संबंध पुन्हा जागे होतात. तुम्हाला वाटू शकतं की कोणी तुमच्या विरुद्ध काहीतरी करत आहे, परंतु या लेखात आपण भीतीला खत पाणी न घालता तिच्या मुळाशी जाणार आहोत. खरोखर कोणीतरी तंत्रमंत्र करून तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतं का? पंधरा वर्षांचा संघर्ष हा बाह्य शत्रूचा परिणाम आहे की कर्मबंधाचा? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे असा कोणता उपाय आहे जो तुमचं आयुष्य सुरक्षित ठेवू शकतो? हा लेख केवळ भीती पसरवण्यासाठी नाही, तर तुमच्या मनात स्पष्टता, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक बळ निर्माण करण्यासाठी आहे. एक. सूर्यग्रहण आणि मीन राशीचा सूक्ष्म संबंध. सूर्यग्रहण ही केवळ खगोलीय घटना नसून वैदिक दृष्टिकोनातून ती ऊर्जा परिवर्तनाची प्रक्रिया मानली जाते. सूर्य आत्मा, अधिकार, जीवनशक्ती आणि अहंकार दर्शवितो, तर चंद्र मन, भावना आणि अंतर्मनाचं प्रतिनिधित्व करतो. ग्रहणाच्या क्षणी या दोन्ही तत्वांमध्ये क्षणिक असंतुलन निर्माण होतं. मीन रास ही जलतत्वाची, द्विस्वभावाची आणि अत्यंत भावनिक रास आहे. या राशीवर गुरुचा प्रभाव असल्यामुळे मीन व्यक्ती आध्यात्मिक, दयाळू आणि सूक्ष्म गोष्टी जाणणाऱ्या असतात. पण याच संवेदनशीलतेमुळे ग्रहणाच्या काळात त्यांच्या मनात भीती, संशय, अनामिक असुरक्षितता वाढू शकते. ग्रहण जर तुमच्या जन्मकुंडलीतील एक, चार, सात किंवा बाराव्या भावाशी संबंधित असेल, तर त्याचा परिणाम जास्त तीव्र जाणवू शकतो. पहिला भाव व्यक्तिमत्व आणि आत्मविश्वास डळमळू शकतो. चौथा भाव घरगुती वातावरणात तणाव. सातवा भाव नातेसंबंधांमध्ये संशय. बारावा भाव गुप्त शत्रूंची भीती, मानसिक अस्वस्थता. मीन राशीचे लोक अनेकदा बाह्य घटनेपेक्षा तिच्या भावनिक परिणामाने जास्त हादरतात. त्यामुळे कोणी काही केलं आहे ही भावना ग्रहणाच्या वेळी अधिक तीव्र वाटू शकते.
दोन. पंधरा वर्षांपासून मागे असलेली व्यक्ती, कर्मबंध आणि ग्रहचक्र. पंधरा वर्षाचा कालावधी हा ज्योतिषात अत्यंत महत्त्वाचा आहे. शनीचा साडेसातीचा काळ, गुरुची बारा वर्षांची परिक्रमा, राहू केतूचे अठरा वर्षाचे चक्र, या सर्वांचा एकत्रित परिणाम जीवनात दीर्घकालीन घटना घडवतो. जर तुम्हाला असं वाटत असेल की एखादी स्त्री पंधरा वर्षांपासून तुमच्या आयुष्यात अडथळे निर्माण करत आहे, तर त्याचा अर्थ खालीलपैकी एक असू शकतो. ती व्यक्ती भूतकाळातील अपूर्ण नात्याचं प्रतीक आहे. एखादा विश्वासघात अजूनही मनात जिवंत आहे. स्पर्धा, मत्सर किंवा कौटुंबिक तणाव दीर्घकाळ चालू आहे. किंवा तुमच्या कुंडलीत सातवा किंवा आठवा भाव प्रभावित आहे. अनेकदा आपण एखाद्या व्यक्तीला शत्रू म्हणून पाहतो, पण प्रत्यक्षात तो आपल्याला कर्मफळ शिकवणारा शिक्षक असतो. पंधरा वर्ष चाललेला संघर्ष म्हणजे विश्व तुम्हाला एखादा धडा देत आहे. तीन. तंत्रमंत्राची भीती, ऊर्जा, श्रद्धा आणि मानसिक परिणाम. तंत्रमंत्र या संकल्पना भारतीय परंपरेत आहेत, पण त्या कार्यरत होण्यासाठी दोन गोष्टी आवश्यक असतात. एक, करणाऱ्याची प्रबळ ऊर्जा. दोन, स्वीकारणाऱ्याचं कमकुवत मन. मीन राशीचे लोक अत्यंत ग्रहणशील असतात. जर कोणी तुम्हाला सांगितलं की तुमच्यावर काही केलं आहे, तर तुमचं अचेतन मन ते स्वीकारू शकतं आणि मग शरीर आणि मनात खालील बदल दिसू शकतात. अचानक थकवा, कारण नसताना भीती, वारंवार वाईट स्वप्ने, कामात अडथळे. हे बदल अनेकदा मानसिक तणावामुळे होतात. जेव्हा मन भीतीने व्यापलेलं असतं, तेव्हा निर्णय चुकतात, एकाग्रता कमी होते आणि आपण स्वतःच स्वतःचं नुकसान करतो. महत्त्वाचं म्हणजे श्रद्धा जिथे आहे तिथे संरक्षण असतं. जर तुमचा विश्वास गुरु, ईश्वर किंवा सकारात्मक ऊर्जेवर असेल, तर नकारात्मक शक्ती दीर्घकाळ परिणाम करू शकत नाहीत. चार. सूर्यग्रहणाच्या रात्री संभाव्य अनुभव आणि त्यामागचं कारण. ग्रहणाच्या काळात वातावरणात सूक्ष्म ऊर्जा बदल जाणवतात. विशेषतः मीन राशीच्या व्यक्तींना खालील अनुभव येऊ शकतात. अचानक जुने प्रसंग आठवणे, एखाद्या विशिष्ट व्यक्तीची तीव्र आठवण, बेचैनी किंवा मनात अस्वस्थता, शरीरात जडपणा. जर तुमच्या मनात आधीपासूनच एखाद्या स्त्रीबद्दल संशय असेल, तर ग्रहणाच्या रात्री तो संशय अधिक तीव्र होऊ शकतो, कारण त्यावेळी मनाचं नियंत्रण कमी आणि भावना जास्त सक्रिय असतात. परंतु हे लक्षात घ्या, ग्रहण हा नाशाचा नव्हे तर उघडकीचा काळ असतो. लपलेली सत्य समोर येतात, खोटी संबंध तुटतात, अंतर्मनातील भीती वर येते. याचा अर्थ असा नाही की कोणी तुमचं आयुष्य नष्ट करत आहे. उलट तुमचं मन जे वर्षानुवर्षे दडपून ठेवलं होतं ते बाहेर येत आहे. मीन राशीच्या व्यक्तींनी या काळात घाबरण्याऐवजी आत्मपरीक्षण करावं, कारण अनेकदा बाहेरची स्त्री ही प्रतिमा असते, पण खरी लढाई आतल्या असुरक्षिततेशी असते.
पाच. मीन राशीची नैसर्गिक संरक्षण शक्ती, दैवी कवच कसं कार्य करतं? मीन राशीवर गुरुचा प्रभाव असल्यामुळे या राशीच्या व्यक्तींना नैसर्गिक दैवी संरक्षण लाभलेलं असतं. गुरु म्हणजे ज्ञान, सत्सद्विवेक बुद्धी, धर्म, आशीर्वाद आणि विस्तार. ज्यांच्या आयुष्यात प्रामाणिकपणा, करुणा आणि आध्यात्मिकता असते, त्यांच्यावर नकारात्मक शक्तींचा परिणाम दीर्घकाळ टिकत नाही. मीन राशीचं सर्वात मोठं बलस्थान म्हणजे अंतर्ज्ञान. तुम्हाला अनेकदा एखादी गोष्ट आधीच जाणवते. कोणावर विश्वास ठेवायचा, कोणापासून दूर राहायचं, कोणता निर्णय योग्य आहे, हेच तुमचं अदृश्य कवच आहे. जर खरोखरच कोणी तुमच्या विरुद्ध मत्सर बाळगत असेल, तरी तुमची सकारात्मक ऊर्जा आणि दैवी श्रद्धा त्या नकारात्मकतेला निष्प्रभ करू शकते. परंतु जेव्हा तुम्ही भीतीला शरण जाता, तेव्हा हे कवच कमकुवत होतं. म्हणूनच आत्मविश्वास आणि श्रद्धा हेच सर्वात मोठं संरक्षण आहे. सहा. हा एक उपाय, आयुष्य वाचवणाऱ्या उपायामागचं तत्वज्ञान. लोक अनेकदा एखादा गूढ, गुप्त किंवा चमत्कारिक उपाय शोधतात, पण खरा उपाय बाह्य विधीपेक्षा अंतर्मनाच्या शुद्धीकरणात आहे. सूर्यग्रहणाच्या दिवशी किंवा त्यानंतर खालील गोष्टी केल्यास मन आणि ऊर्जा स्थिर होते. सूर्योदयाच्या वेळी स्नान करून सूर्याला तांब्याच्या लोट्यातून अर्घ्य द्या. सूर्य आत्मबळ वाढवितो. गायत्री मंत्र किंवा आदित्य हृदय स्तोत्राचा जप करा. हा जप मनातील भीती कमी करतो. ओम गुरुवे नमः एकशे आठ वेळा जप करून गुरुची कृपा मागा. संध्याकाळी घरात तुपाचा दीप लावून शांत ध्यान करा. या उपायांचा उद्देश तंत्राला प्रत्युत्तर देणं नाही, तर स्वतःची ऊर्जा इतकी उंचावायची की कोणतीही नकारात्मक शक्ती तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. सात. स्वतःची ऊर्जा मजबूत करण्याचे दीर्घकालीन मार्ग. फक्त ग्रहणाच्या दिवशी नाही, तर रोजच्या सवयी म्हणून खालील गोष्टी अंगीकारा. दररोज किमान दहा ते पंधरा मिनिटे ध्यान, श्वासावर लक्ष केंद्रित करा. सकाळी उठल्यावर सकारात्मक प्रतिज्ञा, मी सुरक्षित आहे, माझ्यावर दैवी संरक्षण आहे. नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. वारंवार तक्रार करणारे किंवा भीती पसरवणारे लोक तुमची ऊर्जा कमी करतात. घरात स्वच्छता, सुगंध आणि शांत वातावरण ठेवा. अव्यवस्थित जागा मानसिक तणाव वाढवते. पिवळा किंवा पांढरा रंग अधिक वापरा, कारण तो गुरुची ऊर्जा वाढवितो. जेव्हा तुमचं मन शांत आणि स्थिर असतं, तेव्हा बाह्य नकारात्मकतेला प्रवेश मिळत नाही. आठ. खरा शत्रू बाहेर नसतो, आतल्या भीतीचं विश्लेषण. अनेकदा आपण एखाद्या व्यक्तीवर संशय घेतो, पण प्रत्यक्षात आपल्या मनातील भीतीच आपल्याला त्रास देत असते. मीन राशीच्या व्यक्तींना भूतकाळ विसरणं कठीण जातं. जर पंधरा वर्षांपूर्वी एखादं नातं तुटलं असेल, विश्वासघात झाला असेल किंवा अपमान सहन करावा लागला असेल, तर त्याची सावली अजूनही मनावर असू शकते. ग्रहणाच्या काळात ही जुनी जखम पुन्हा जागी होते आणि आपल्याला वाटतं की कोणी काहीतरी करत आहे. स्वतःला शांतपणे विचारा, मी अजून कोणावर राग धरून आहे का? कोणती घटना मी मनातून सोडलेली नाही? माझ्या भीतीचा खरा स्रोत काय आहे? जेव्हा तुम्ही या प्रश्नांची प्रामाणिक उत्तरं शोधता, तेव्हा अनेक भ्रम आपोआप दूर होतात.
नऊ. ग्रहणानंतरचे संकेत, नाश की नवसृजन? ग्रहणानंतर काही दिवसात जीवनात सूक्ष्म बदल दिसू शकतात. एखादं जुनं नातं संपेल, एखादी सत्य गोष्ट उघड होईल, अचानक एखादं ओझं हलकं झाल्यासारखं वाटेल. हे बदल नाशाचे नसतात, तर शुद्धीकरणाचे असतात. जे काही तुमच्या प्रगतीस अडथळा ठरतं, ते दूर करण्यासाठी विश्व कार्यरत असतं. जर तुम्हाला ग्रहणानंतर मन अधिक स्थिर, स्पष्ट आणि हलकं वाटायला लागलं, तर समजा की तुम्ही भीतीवर विजय मिळवला आहे. मीन राशीच्या व्यक्तींनी एक गोष्ट ठामपणे लक्षात ठेवावी. तुमचं आयुष्य कोणत्याही बाह्य तंत्रमंत्रावर अवलंबून नाही. तुमचं आयुष्य तुमच्या कर्मांवर, तुमच्या श्रद्धेवर आणि तुमच्या मानसिक शक्तीवर उभा आहे. पंधरा वर्षांपासून चालत आलेला एखादा संघर्ष असेल, एखाद्या स्त्रीशी मतभेद असतील किंवा भूतकाळातील एखादी घटना अजूनही तुमच्या मनाला टोचत असेल, तर ग्रहणाची रात्र त्याचा शेवट करण्यासाठी आली असू शकते, सुरुवात नव्हे. सूर्यग्रहण हा नाशाचं प्रतीक नाही, तर शुद्धीकरणाचं प्रतीक आहे. ते तुमच्या जीवनातील खोटेपणा, भीती आणि भ्रम दूर करण्यासाठी येतं. जर तुम्ही भीतीला बळी पडलात, तर मन कमकुवत होईल. पण जर तुम्ही श्रद्धा, ध्यान आणि आत्मविश्वास निवडला, तर कोणतीही नकारात्मक शक्ती तुमच्यावर परिणाम करू शकणार नाही. खरा उपाय म्हणजे स्वतःची ऊर्जा उंचावणं, मन शुद्ध ठेवणं आणि दैवी शक्तीवर विश्वास ठेवणं. जेव्हा तुमचं मन स्थिर आणि सकारात्मक असतं, तेव्हा विश्व तुमचं संरक्षण करतं. मीन राशीचा खरा वारसा म्हणजे करुणा, श्रद्धा आणि दैवी जोड. ही शक्ती कोणत्याही शत्रूपेक्षा मोठी आहे. सूर्यग्रहणाची रात्र तुमचं आयुष्य बर्बाद करण्यासाठी नाही, तर तुमच्यातील भीती संपवून नव्या प्रकाशाकडे नेण्यासाठी आली आहे.